मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपण बोलतो पण होऊन जाते की आपल्याकडून अगाऊचं म्हणजे जास्तीचं बोलणं होतं. हे बोलणं फक्त बोलणंच नसतं किंवा त्याने समाधानच मिळतं असं नाही, तर जास्त बोलल्यामुळे त्याचा त्रास आपल्यालाच व्हायला लागतो. हो मित्रांनो, जेव्हा आपण जास्त बोलतो तर ते बोलणं इतरांनासुद्धा लागतं, इतरांचं मनसुद्धा दुखवल्या जातं आणि त्यामुळे मन दुखवल्या गेल्याने त्याचा पश्चाताप आपल्यालासुद्धा होतो आणि आपणही दुःखित होतो. मग आपल्याला असं वाटतं की हे बोलणं आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे. पण मित्रांनो, आपण अनेक उपाय करतो पण आपले जास्तीचे बोलणे नियंत्रित कसे करावे हे आपल्याला लक्षात येत नाही किंवा त्यावर उपाय सुचत नाही. मित्रांनो, आपल्याही संदर्भात जर असेच होत असेल, जास्त बोलणे आपल्याकडून होत असेल आणि त्याचा त्रास खूप आपल्याला होत असेल तर मित्रांनो त्यासाठी हा एक उपाय करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याकडून जास्त बोलणे आता होत आहे, तर त्यासाठी स्वतःवरच म्हणजे स्वतःच्या शरीरावरच आपले मन केंद्रित करा. मित्रांनो, जेव्हा जास्त बोलणे आपल्याकडून होत आहे तर शरीर आपल्याला सूचित करते. आपल्या नाकातून येणारा श्वास हा अधिक गतीने जाणवायला लागतो. मित्रांनो, खरंच लक्ष केंद्रित करा, मन त्या ठिकाणी आणून पहा. जेव्हाही आपण जास्त बोलतो तर श्वास हा अधिक गतीने, जेव्हा की सामान्य स्थितीमध्ये किंवा एका लेवलमध्ये आपण बोलत असतो तोपर्यंत श्वाससुद्धा नॉर्मल लेवलला राहतो, पण जास्त बोलणे जसेही सुरू होते तर श्वासाची गती वाढते. मित्रांनो, शरीरामध्ये दुसरा बदल घडून येतो, तो म्हणजे आपल्या हृदयाचे जे कंपन आहे तर ते सामान्य स्थितीपेक्षा अधिक वेगाने वाढायला लागतात. मित्रांनो, हा बदलसुद्धा टिपा. तिसरा बदल मित्रांनो, जास्त जेव्हा आपल्याकडून बोलले जाते तर तेव्हा बदल घडून येतो, तो म्हणजे आपले हात पाय किंवा हाताने अधिक क्रिया व्हायला लागतात, हात अधिक उंच उचलल्या जातात किंवा शरीर हे स्वस्थ राहत नाही, शरीर हे हलते किंवा विचलित होते, ते क्रियाशील होते. मित्रांनो, हा सुद्धा बदल बघा. जेव्हा जास्त बोलणे हे सुरू होते तर जास्त क्रियाशीलता यातून सुद्धा या तीन घटकातून आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, जास्त बोलणे केव्हा सुरू होत आहे किंवा झालेले आहे हे लक्षात आणायचे असेल तर नक्कीच आपले मन या तीनही घटनांकडे वळवा, आपल्या शरीराकडे वळवा आणि या तीनही भागातील गती बघा. मित्रांनो, जेव्हाही आपण या पद्धतीची बदललेली गती बघू तर नक्कीच आपल्यालाच लक्षात येईल की आता आपण थांबायला पाहिजे, आता आपल्या बोलण्याला विराम द्यायला पाहिजे. हे आता आपल्याकडून जास्तीचे बोलणे होत आहे तर आपण आता थांबायला पाहिजे, आपल्या बोलण्यालाच आपण ब्रेक लावायला पाहिजे. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? नक्कीच हा उपाय करून बघा, नक्कीच आपल्या बोलण्यावर नियंत्रण आल्याशिवाय राहणार नाही. जास्त बोलणे आता नेमकेच बोलणे होईल. अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी करूया.